मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं, ठरल्याप्रमाणे सरकारनं अध्यादेश काढावा, सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करावी आणि मराठा आंदोलकांवरचे गुन्हे मागे घ्यावेत या मागणीवर ठाम राहत जरांगे पाटलांचं आंतरवली सराटी इथं उपोषण सुरू आहे. काल त्यांनी आरक्षणाबाबत सरकार आमची फसवणूक करतंय म्हणत शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांवर तीव्र शब्दात निशाणा साधला. पण दुसऱ्या बाजूला ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणार असं सरकारचं म्हणणं आहे. चंद्रकांत पाटील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वेळोवेळी यावर भाष्य केलंय. त्यासाठी सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगाला मराठा समाजाचं मागासलेपण सिद्ध करणाऱ्या सर्वेक्षणाचा अहवाल तातडीनं सादर करण्याचे आदेश दिलेले होते. त्या अहवालाचा आधार घेऊन येत्या 20 तारखेला सरकारनं जे विशेष अधिवेशन बोलावलंय त्या अधिवेशनादरम्यान मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यात येईल असं म्हटलं जात आहे. हा, पण आता ते दिलं जाणारं आरक्षण टिकाऊ आणि कायमस्वरूपी असणार की आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं आम्ही मराठा समाजाला आरक्षण दिलं या इमेज बिल्डिंगसाठी सरकार पुन्हा एकदा मराठ्यांच्या तोंडाला पान पुसणार, हा चर्चेचा विषय आहे. कारण 20 तारखेला सरकार अधिवेशनादरम्यान जो आरक्षणाचा कायदा करेल त्याला पुढे न्यायालयात आव्हान मिळालं तर ते मराठा आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकणार का? राज्य सरकारला खरंच आरक्षण देण्याचा अधिकार आहे का? आणि खरंच सरकार आरक्षणाबाबत जरांगे पाटलांची परत फसवणूक तर करत नाही ना? याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, काही दिवसांपूर्वी मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी सरकारनं राज्य मागासवर्ग आयोगाला अहवाल तयार करण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार राज्यभरात 23 जानेवारी ते 2 फेब्रुवारीपर्यंत मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जातींचं सर्वेक्षण करण्यात आलं. गोखले इन्स्टिट्यूटकडून जो सर्वेक्षणाचा अहवाल राज्य मागासवर्ग आयोगाला प्राप्त झालाय त्याद्वारे मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची तरतूद राज्य सरकार करणार असल्याचं कळत आहे. दरम्यान जरांगे पाटलांकडून मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण द्यावं अशी मागणी लावून धरण्यात येत असली तरी त्या मागणीशी मात्र आयोगाच्या शिफारशींचा काही संबंध नसल्याचंच आता एकूण चित्र दिसत आहे. अर्थात आयोगाच्या अहवालात मराठा, इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती जमाती तसेच खुल्या प्रवर्गातील लोकसंख्येचा देखील विचार केला जाणार आहे. त्यातून या सर्व जाती जमातींचे सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक मागासलेपण तपासण्यात येत आहे. राज्य मागासवर्ग आयोगाचा तो अहवाल राज्य सरकारनं 20 तारखेला बोलावलेल्या विशेष अधिवेशनात मांडला जाईल. दरम्यान त्यावेळी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्याची घोषणा अधिवेशनात होण्याची शक्यता आहे असं बोललं जात आहे. मात्र तसं पाहिलं तर यापूर्वीही मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं गेलं होतं. 2018 साली फडणवीस सरकारच्या काळात मराठा समाजाला SEBC आरक्षण देण्यात आलं होतं, परंतु ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. तत्पूर्वी नारायण राणे समितीच्या अहवालानुसार मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी दिलेलं आरक्षणही हायकोर्टात टिकू शकलं नाही. त्यामुळे यावेळी मराठा समाजाला कोणत्या स्वरूपाचं आरक्षण मिळणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तसं पाहिलं तर पहिल्यापासूनच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सरकारचा अप्रत्यक्षपणे विरोध आहे. म्हणून तर त्यांनी मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी सर्वेक्षणाचा पर्याय शोधलाय, जेणेकरून आरक्षणाच्या मुद्द्यावरून आगामी निवडणुकांच्या दृष्टीनं मराठा किंवा ओबीसी समाज दुखावला जाऊ नये. अर्थात न्यायमूर्ती शुक्रे समितीच्या अहवालानुसार राज्यभरात मराठा समाज मागास आहे की नाही यावर सर्वेक्षण पार पडलंय. या रिपोर्टचा आधार घेऊन मागासवर्गीय आयोग सरकारला मराठा समाज मागासलेला आहे यावर रिपोर्ट देईल आणि समाज मागासलेला असेल तर त्याला सेपरेट आरक्षण देण्याबाबत एक दिवसीय विशेष अधिवेशनात प्रस्ताव ठेवला जाईल. पण जरी त्याचं यावेळी कायद्यात रूपांतर झालं तरीही असा कायदा न्यायालयात टिकू शकेल का ही मोठी शंका आहे. कारण इंदिरा साहनी खटल्यानुसार आरक्षण 50% वर देता येत नाही. या एका हिशोबावर ते पुढे कोर्टात रद्द होऊ शकतं. दुसरा मुद्दा म्हणजे जाट गुज्जर आरक्षणाच्या रणधुमाळीनंतर आरक्षणाचा विषय राज्याकडून केंद्राकडे गेल्याची मागे चर्चा झाली होती. अगदी अलीकडे शरद पवार गटाचे जितेंद्र आव्हाड आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा टिकाऊ आरक्षण हवं असेल तर ते फक्त केंद्र सरकारच देऊ शकतं, राज्य सरकार नाही असं म्हटलं होतं. त्यामुळे राज्य सरकारला असं टिकाऊ आरक्षण देण्याचे अधिकार आहेत का हे मोठे प्रश्नचिन्ह आहे. आणि असं झालं तर राज्य सरकारनं देऊनही मराठा आरक्षण हे पुढे कोर्टात टिकू शकणार नाही. पण तोपर्यंत लोकसभा विधानसभा निवडणुका पार पडतील आणि पुन्हा येरे माझ्या मागल्यासारखी परिस्थिती होईल. अर्थात दुसऱ्या एका मतप्रभावानुसार आरक्षणाचा विषय हा पुन्हा एकदा राज्याकडे आलाय. पण मेन मुद्दा म्हणजे जरी तो आला असला तरी 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली तर ते आरक्षण सुद्धा कोर्टात टिकणार नाही. कारण 50% मर्यादा वाढवण्याचे सर्वोच्च अधिकार हे फक्त आणि फक्त केंद्र सरकार आणि संसदेलाच आहेत. अर्थात विशेष अधिवेशनानंतर पुन्हा एकदा आरक्षण मिळाल्याबद्दल जल्लोष होईल, पण खरंच मराठा समाजाला टिकणारं आरक्षण मिळेल का हा प्रश्न आहे. अर्थात जरांगे पाटलांची मागणी ही याहून वेगळी आहे. त्यांच्यानुसार मराठा समाजाला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसीत प्रवेश द्यावा, यासाठी सगळे सोयरे कायदा आणावा, तसंच हैदराबाद गॅझेट वगैरे गोष्टींचा विचार करावा. हे राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे, पण राज्य सरकारला ओबीसींना दुखावणं हे पॉलिटिकली अनफिट आहे. म्हणून ते जरांगेंच्या मागणीला फाटा देऊनच कायदा बनवण्याची दाट शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, सरकार खरंच जरांगे पाटलांच्या मागणीला गांभीर्यानं घेत नाही का? सरकार जरांगे पाटलांना फसवतंय का? ओबीसीतून आरक्षण की मग सेपरेट आरक्षण? सरकार विशेष अधिवेशनात नेमकं काय करेल? सरकारला जरांगे पाटलांना नडणं परवडेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथंही आम्हाला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.